सर्वात शेवटी बांधलेला किल्ला म्हणजेच हा malhargad killa.
हे तळघर पूर्ण बुजलेलं होतं ह्या लेवलला माती असल्यामुळं.
आणि हाच तो या गडाचा चोर दरवाजा.
ह्या किल्ल्याचं काम मातीतलं आहे, तर आपण त्या मातीच्या कामातच काम करतो. उमाजी नायकांनी ज्यावेळेस इंग्रजांवर लढताना ह्या किल्ल्यावरती आश्रय घेतलेला आहे.
सोनोरी गावातून वरती आल्यानंतर जो आपल्याला दरवाजा लागतो तो हा दरवाजा आहे.
जेवढा दरवाजा मजबूत तेवढा किल्ला मजबूत.
तर मित्रांनो, आज आपण saswad असलेला malhargad killa पाहण्यासाठी जात आहोत. malhargad killa महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधलेला किल्ला म्हणून मल्हारगड प्रसिद्ध आहे. saswad गाव ओलांडल्यानंतर आपण काळेवाडी या गावातूनच किल्ल्याच्या दिशेने जात आहोत.
तर हे सध्या आपण 20 रुपयाची पावती या ठिकाणी केलेली आहे आणि आपण निघालोय मल्हारगडच्या दिशेने. चला.
मल्हारगडावर जाण्यासाठी प्रामुख्याने 3 मार्ग आहेत. पहिला मार्ग सोनोरी गावातून, दुसरा मार्ग झेंडेवाडी गावातून, तर तिसरा मार्ग हा काळेवाडी गावातून आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या आपण मल्हारगड या किल्ल्याच्या पायथ्याला आलेलो आहोत. मागे बघू शकता मित्रांनो, हा malhargad killa आहे. saswadपासून पुण्याला जाताना दिवे घाट लागतो आणि या दिवे घाटाच्या अलीकडेच हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. आणि जर पुण्याहून येणार असेल तर पुण्यापासून जवळपास 35 किलोमीटर हा किल्ला आहे. महाराष्ट्रातील सर्व गड किल्ल्यांमधील सर्वात शेवटी बांधलेला किल्ला म्हणजेच हा malhargad killa.
पुणे जिल्ह्यामध्ये सह्याद्रीच्या डोंगर रांगेतील पूर्व पश्चिम पसरलेली एक डोंगररांग म्हणजेच भुलेश्वर डोंगररांग. या डोंगररांगेमध्ये पुरंदर, वज्रगड, सिंहगड आणि मल्हारगड असे एकूण 4 किल्ले येतात.
तर मित्रांनो, पेशवाई काळामध्ये दिवे घाटावर जो व्यापार चालायचा त्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची बांधणी केलेली होती.
काळेवाडी मार्गे जवळपास गडाच्या चोर दरवाजापर्यंत गाडी घेऊन जाता येते. या किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची ही जवळपास 3166 फूट असून हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील आहे.
तर या ठिकाणी आपण गाडी पार्क केलेली आहे आणि आता आपण येथून ट्रेकिंगला सुरुवात करणार आहोत. तर हे बघू शकता इथं पायऱ्या आहेत. तर चला तर मग जाऊयात गडावरती, पाहूयात गडाचं सौंदर्य.
पायथ्याला असणाऱ्या सोनोरी गावामुळे या गडाला सोनोरीचा किल्ला म्हणूनही ओळखले जाते.
पावसाचं संपूर्ण असं वातावरण झाले आणि थोडासा पाऊससुद्धा येत आहे मित्रांनो, थोडंसं असं टिपकतंय. तर दुपारचे जवळपास 2:45 वाजलेत मित्रांनो आणि आत्ताशी आम्ही गड सर करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. चला.
या किल्ल्याची निर्मिती इसवी सन 1757 ते 1760 या काळामध्ये सरदार bhimrao panse यांनी केली. bhimrao panse हे मराठा तोफखान्याचे प्रमुख होते. या काही पायऱ्या चढल्यानंतर समोरच आपल्याला एक बुरुज पाहायला मिळतो. या बुरुजाखालीच एक छोटासा दरवाजा आहे आणि हाच तो या गडाचा चोर दरवाजा.
तर हा असा चोर दरवाजा आहे. या चोर दरवाजातून आपण वरती प्रवेश करतो.
या दरवाजामधून आपण गडावर प्रवेश करत आहोत.
तर ही अशी चोरवाट, या चोरवाटीने वरती आल्यानंतर
बुरुजाचे अवशेष पाहायला मिळतात.
हे असे आपल्याला बुरुज पाहायला मिळतात.
परंतु या बुरुजावर असलेल्या तटबंदीची बरीच पडझड झालेली दिसून येते. या बुरुजाच्या बाजूलाच एक विहीर पाहायला मिळते. सध्या ही विहीर पूर्णपणे कोरडी पडलेली दिसून येते. विहीर पाहिल्यानंतर आपण पूर्व दिशेला असणारा या गडाचा मुख्य दरवाजा पाहण्यासाठी जात आहोत. पुढे डाव्या बाजूला चौकोनी आकाराचं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. या टाक्याला दगडी पायऱ्या बांधलेल्या दिसून येतात. वर्षभरामध्ये कधीही या ठिकाणी आलात तरी देखील या टाक्यामध्ये पाणी पाहायला मिळते.
तर विहीर पाहून आता पुढं आपण मुख्य दरवाजा पाहायला जात आहोत. सो चला.
या गडाला भक्कम अशी तटबंदी असून या तटबंदीवर एकूण 7 बुरुज आहेत. तर बालेकिल्ल्याच्या तटबंदीवरती एकूण 4 बुरुज आहेत.
सोनोरी गावातून ज्यावेळेस आपण वरती येतो तर जो मुख्य दरवाजा लागतो तो मुख्य दरवाजा आता आपण पाहायला जात आहोत. सो चला. या ठिकाणी देखील आपल्याला एक विहीर पाहायला मिळाली.
पुढे जात असताना अजून एक गोलाकार विहीर दिसून येते. या विहिरीमध्ये 12ही महिने पाणी असते.
या ठिकाणी मागच्या साईडला आपल्याला दोन मंदिरं पाहायला मिळतात. तर पहिल्यांदा आपण मुख्य दरवाजा पाहूयात आणि त्यानंतर आपण थेट मंदिर पाहायला जाणार आहोत. तो जाऊयात मित्रांनो मेन दरवाजा पाहण्यासाठी. आणि गडाची तटबंदी पाहू शकता मागे.
आणि समोरच आपल्याला बुरुज दिसून येतो आणि या बुरुजाखाली या गडाचा मुख्य दरवाजा दिसून येतो. सोनोरी गावातून गडावर येत असताना या महादरवाजामधूनच यावे लागते.
तर मित्रांनो, हा बघू शकता गडाचा मुख्य दरवाजा आहे. सोनोरी गावातून वरती आल्यानंतर जो आपल्याला दरवाजा लागतो तो हा दरवाजा आहे, म्हणजे या गडाचा मुख्य दरवाजा.
खूपच भक्कम असं मुख्य प्रवेशद्वाराचं बांधकाम या ठिकाणी पाहायला मिळतं. तर हा आहे मुख्य दरवाजाच्या वर असणारा बुरुज.
समोरच आपल्याला सोनोरी गाव पाहायला मिळतं. हे बघू शकता, हे सोनोरी गाव आहे आणि अशी गडाची संपूर्ण अशी तटबंदी पाहायला मिळते. हे बघू शकता.
पावनखिंड या मराठी सिनेमातील युगत मांडली या गाण्याचं शूटिंग याच ठिकाणी केलेलं दिसून येतं. मुख्य दरवाजा पाहिल्यानंतर आता आम्ही बालेकिल्ल्याच्या दिशेने जात आहोत. मल्हारगडाच्या उत्तरेला बालेकिल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे.
हा आहे मल्हारगडचा बालेकिल्ल्याचा मेन दरवाजा. ज्यावेळेस हा दरवाजा बंद केला जातो आणि त्या दरवाजाला पाठीमागून एक लाकडा ओंडका टाकला जातो, त्यासाठी हे जे आहे ना ते त्यासाठी. आता दरवाजा नाही, पण हे लाकडाचं टाकायचं, जर दरवाजा बसायला नव्हता ह्यातून तुम्ही लाकडं टाकू शकता. किती आतपर्यंत जात आहे हा खूप ज्या दरवाजे म्हणजे किल्ल्याचं मेन अपार्ट समजा, ह्या दरवाजा जर उघडला तर किल्ला शत्रूच्या ताब्यात जाऊ शकतो, जात होते. त्यामुळे जेवढा दरवाजा मजबूत तेवढा किल्ला मजबूत, ही जुन्या काळातली ही आहे
पद्धत.
चला तर मग बालेकिल्ला पाहूयात.
या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो आपल्याला दोन मंदिरं पाहायला मिळतात. हे बघू शकता.
पहिलं मंदिर शंभू महादेवाचं तर दुसरं खंडोबाचं मंदिर आहे. खंडोबा मंदिर. तर आता आपण खंडोबा मंदिर पाहूयात.
गडसंवर्धनाचं मोठं हे काम बघतात या ठिकाणी.
जय शिवराय. माझं नाव कुंडलिक जाधव.
जय शिवराय.
मी राजा शिव छत्रपती परिवारातून गड किल्ले संवर्धनाचं काम करतो. राजा शिव छत्रपती परिवार हा 2014 पासून ऑल महाराष्ट्रात गड किल्ले संवर्धनाचं काम करतो. प्रत्येक रविवारी राजा शिव छत्रपती गड किल्ले संवर्धनाची मोहीम असते. असं महाराष्ट्रात 22 किल्ल्यावरती प्रत्येक महिन्याला मोहीम असते. राजा शिव छत्रपती पुणे जिल्ह्यामध्ये मल्हारगडवरती काम करतोय. मल्हारगडवरती काम करत असताना राजा शिव छत्रपती परिवाराने मल्हारगडचा मेन लाकडी सागवानी दरवाजा बसवला. त्यानंतर मंदिराचे कळस बसवलेत आणि मल्हारगड खोदकाम करताना आपल्याला कोठारापाशी तळघर एक सापडलेला आहे. असं किल्ल्यावरती 3 विहिरी आहेत, एक तळघर आहे. असं किल्ल्याला 3 दरवाजे आहेत. एक सोनेरी दरवाजा, महादरवाजा म्हणतात त्याला, एक झेंडेवाडी दरवाजा, एक चोर दरवाजा. त्याच्यानंतर बालेकिल्ला, बालेकिल्ल्यामध्ये एक खंडोबाचं मंदिर आहे, एक महादेवाचं मंदिर आहे. एका साईडला वाडीचे अवशेष आहे, एका साईडला धान्य कोठार आहे, एका साईडला तळघर आहे असे. आणि एका साईडला 2-2.5 वर्षापूर्वी महाराजांची मूर्ती बसवलेली आहे. तुम्हाला जर आवड असेल किंवा तुमच्या मित्र परिवार कुणाला जर आवड असेल त्यांनाही तुम्ही गड किल्ले संवर्धनात सहभागी करून घेऊ शकता. सर्वांनी मिळून आपला ऐतिहासिक ठेवा जपूया, एवढंच बोलतो. जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय. तर या ठिकाणी वाड्याचे अवशेष सुद्धा आपण पाहूयात. या
खंडोबा मंदिराच्या मागे आल्यानंतर वाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात.
ही वाड्याचा असा अवशेष आहे दादा. ह्याला 5 दरवाजे आहेत, 5 एंट्रन्स आहेत.
हो, ओके
ही वाड्याचे पहिले पोर्च म्हणजे घरासमोर जे असते ते पोर्च, पोर्च नंतर पहिला हा एंट्रन्स दरवाजा. इथून गेल्यानंतर आपण पाहू शकता हा दुसरा दरवाजा आतमध्ये जाण्यासाठी.
ओके,
तर इथून आल्यानंतर हा तिसरा दरवाजा आणि इकडून आल्यानंतर चौथा दरवाजा आतमध्ये जाण्यासाठी.
बरोबर.
आणि ह्या चौथा झाल्यानंतर ह्या साईडने हा पाचवा दरवाजा. खूप पाहण्यासारखी छान वास्तू आहे. ह्याच्यात जपन करणं, जतन करणं खूप काळाची गरज आहे. आपला सहभाग असावा ही मी नक्कीच सांगेन.
नक्कीच. या ठिकाणी आल्यानंतर अंघोळ म्हणजे स्नान करण्याची हे ठिकाणी ही जागा आहे मित्रांनो. हे बघू शकता अशी मोरी आपण जे म्हणतो न्हाणी वगैरे, आणि हा असा वाड्याचे अवशेष आहेत या ठिकाणी.
त्या वडीने एक 5 धान्य कोठार आहे.
वाड्यांचे अवशेष पाहून पुढे गेल्यावर धान्य कोठारांचे अवशेष दिसून येतात.
त्या लेवलला बुजलेलं होतं पूर्ण पूर्ण माती होती.
संपूर्ण मातीच सगळं भरलेलं आहे.
हा जो मातीचा ढीग दिसतोय आपल्याला तिथनं तिथपर्यंत हा पूर्ण आतमधला आहे.
हां हां, हे सगळं काम तुम्ही केलंय सगळे.
आल्या हो, हे आत आल्यानंतर आपल्याला ह्या तळघराच्या कडे जाण्याचा एंट्रन्स, ह्या तळघराचं बांधकाम आणि कोठाराचं बांधकाम वेगळं वेगळं आहे. तळघराच्या खांबाचं म्हणजे वरती जे कौलं जे असायचे त्याच्या असे प्रत्येक ठिकाणी असे तुम्हाला खांबाचे चिरा दिसतील.
बरोबर
हे तळघर पूर्ण बुजलेलं होतं ह्या लेवलला माती असल्यामुळं. त्यानंतर आपण हे तळघर काम करत असताना हळूहळू आपल्याला सापडलं. पावसाळ्यापेक्षा उन्हाळ्यात या तुम्हाला जी घरात एसीची हवा मिळते ना ती हवा इथं किती ऊन असू द्या एकदम थंड हवा आतमध्ये भेटते तुम्हाला.
बरोबर, थंड हवा सगळं.
तुम्ही आतमध्ये येऊन पाहू शकता.
तर मित्रांनो हे बघू शकता इथं तळघर आहे.
धान्य कोठाराच्या मागच्या बाजूला एक तळघर देखील आहे.
तर हे बघू शकता मित्रांनो हे तळघर आहे. जवळपास 2021 मध्ये संवर्धनाचं काम सुरू असताना हे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
ज्यावेळेस तोफाला दारू वापरली जाते ते उष्ण ह्याच्यात ठेवू नाही, त्यासाठी तोफासाठी किंवा आता जर तुम्ही कुठला दारू वगैरे ठेवला तो थंड ठिकाणीच ठेवावा लागतो. त्यासाठी हा दारू जी असते ते अशा तळघरामध्ये सुद्धा ठेवली जायची. पण आत्ता आपण सांगू शकत नाही नेमकं दारूसाठी होतं का खलबतखाना ह्यासाठी चर्चासाठी होतं. आणि हे जे काम आहे खूप जुनं आहे, जसा किल्ला बांधला आहे तसं आहे, तसं आहे असं काम आहे, तुम्ही पाहू शकता.
हे काही दुरुस्ती केलेली नाही.
काही ह्याच्यावर दुरुस्ती केलेली नाही, ओरिजिनल काम आहे. पण जे ज्यावेळेस किल्ला बांधला आहे त्यावेळेच हे काम आहे. भीमराव पानशेने तोफखाना प्रमुख होते, त्यांनी बांधलेला किल्ला आहे हे. तर त्यांच्या काळामध्ये माधवराव पेशवे ह्या किल्ल्यावरती येऊन गेले आहेत.
बरोबर हो.
पण उमाजी नायकांनी ज्यावेळेस इंग्रजांवर लढताना ह्या किल्ल्यावरती आश्रय घेतलेला आहे. तिथून जेवढ्या बी तोफा व्हायच्या, जेवढ्या बी युद्धाला तोफा लागायच्या त्या हा मल्हारगडच्या हिथूनच टेस्ट होऊन पुढे युद्धाच्या साठी जायच्या. खर्ड्याच्या किल्ल्याच्या मध्ये सहभाग घेतलेला आहे. परत वडगावचा जी लढाई झाली त्या लढाईमध्ये पण भीमराव पानसेंनी सहभाग घेतल्याची इतिहासामध्ये नोंद आहे.
तर ह्या मित्रांनो तळघरामध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी
जिवंत आहे कधी?
जेवण
चिमणीची पिल्लं पाहायला मिळाले. हे बघू शकता किती सुंदर अशी लहान लहान आहेत, त्यामुळे विश्रांती घेत आहेत सध्या.
4-5 दिवसामध्ये जी काय दिसत आहे ती काहीच नाही.
हो. तर हे बघू शकता मित्रांनो, हेच ते तळघर जवळपास 2021 साली संवर्धनाचं काम करत असताना आपल्याला हे पाहायला मिळाले.
अहो ऐका की
तर आपण आता थोडं बाहेर येतो. चला आता आपण जाऊयात बाहेर.
तिथं खांब आहे प्रत्येक कोठाराला वरचं कौलाचं काम,
आणि या ठिकाणी मित्रांनो धान्य कोठार आहे, हे पाहू शकता.
बरोबर बरोबर. कौलाचं काम त्या खांबात
कौलाचं काम आणि आतमधून धान्य काढलं जायचं त्या साईडने.
या ठिकाणी एकूण 5 धान्य कोठारांच्या खोल्या दिसून येतात.
असे पाहू 5 कोटर आहे, तिथनं वरती काम उचललं जायचं. अशी वळीने सलग 5 कोटर आहे ती. आणि ही तळघराची साईड आहे. म्हणजे हे जे बांधकाम आहे तिथून त्या तिथपर्यंत आहे, पूर्ण कौलाचं वरून
कौलाच असतं वर सगळं कौल. बरोबर, पण आता एवढे वर्ष झाले त्यामुळे ते पडझड झालेली आहे बरेच.
पडलेलं आहे.
धान्य कोठाराच्या बाजूलाच या ठिकाणी आपल्याला एक विहीर पाहायला मिळाली आहे.
हे बघू शकता, सध्या विहिरीचं गाळ काढायचं काम चालू आहे. आपण विहिरीतला गाळ काढलेला पाहू शकता हा. आणि अजून बराच गाळ आहे, अजून आमच्या हिशोबाने 2 परस खाली जायचं आहे. 2 परसापेक्षा जास्त गाळ आहे. महिन्यातील एक रविवार दुसऱ्या रविवारी आपली फिक्स मोहीम असते. काही अडचण आली तर फक्त चेंज होते, पण आपण माहिती देत असतो. कॉन्टॅक्ट जर केलं तर होऊ शकतं सर.
मल्हारगडावरती काही वर्षापूर्वीच महाराजांचे स्मारक उभारलेलं आहे.
या ठिकाणी आपलं तटबंदी रचायचं सध्या काम सुरू आहे.
आपण राजा शिवछत्रपती परिवारामार्फत जे गड किल्ल्याचे संवर्धन घेतो त्या अंतर्गत आपण तटबंदी रचायचं काम करतोय. तुम्ही पाहू शकता हे दगड आहे, पुरे सगळं साहित्य घेतलंच आहे. फक्त आपण ज्या हाय ह्या कामात हाय असं फक्त आपण काही चेंज करत नाही. ह्या किल्ल्याचं काम मातीतलं आहे तर आपण त्या मातीच्या कामातच काम करतोय. सिमेंटचा वापर करत नाही किंवा
मल्हारगड हा किल्ला साधारण त्रिकोणी आकाराचा आहे, तर आतील बालेकिल्ला हा चौकोनी आकाराचा पाहायला मिळतो.
तर मित्रांनो झेंडेवाडी दरवाजा जवळ आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अशी वास्तू पाहायला मिळते. या वास्तूबद्दल थोडक्यात माहिती जर घेतली तर हे पूर्वीचं टॉयलेट आहे, तर त्याबद्दल थोडीशी दादा आपल्याला माहिती देतील.
हे जे आहे ते पुरातन काळात जे मावळे ते टिटे हळणे बुरुजासाठी असायचे त्यासाठी बांधलेलं आहे. इथं 2 टॉयलेट आहे, तुम्ही हे एक पाहू शकता आणि शेजारी ही एक पाहू शकता. आणि समोर बुरुज आहे आणि झेंडेवाडी दरवाजा. मी सांग
त्याच्या बाजूलाच आपल्याला हे अवशेष पाहायला मिळतात. तर मित्रांनो हे बघू शकता, हे पूर्वीच्या काळातील टॉयलेट आहे.
खालच्या साईडने पण दाखवतो.
हा संपूर्ण असा झेंडेवाडी दरवाजा.
हा आहे या गडाचा तिसरा दरवाजा म्हणजेच झेंडेवाडी दरवाजा.
जे आपल्याला वरून जे टॉयलेट दाखवले त्याच बॅक साईडने तुम्ही आतून पाहू शकता. लाईट लावा वाटत ती मागची होती ना,
नाही आहे.
या ठिकाणाहून किल्ल्याची भक्कम अशी तटबंदी पाहायला मिळते.
त्याच्यापेक्षा मोठं इकडं समोरचं.
तर सध्या आपण किल्ल्याच्या पश्चिम दिशेला निघालेलो आहोत मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला एक ध्वज पाहायला मिळतो, हे बघू शकता मागे.
किल्ल्याच्या पश्चिमेला एक माची आहे. या माचीवरून सूर्यास्त होतानाचे क्षण पाहायला मिळतात.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण malhargad killa संपूर्ण पाहिलेला आहे. खूपच सुंदर माहिती या गडाची आपण आज प्रेझेंट केलेली आहे. तर मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन भटकंतीसोबत. तोपर्यंत बाय बाय. चला चलो.
मल्हारगड हा किल्ला संपूर्ण पाहण्यासाठी जवळपास 1 तास पुरेसा आहे.